बिन जाए. राम बिन कठिन एक घड़ी बितानी, राम बिन कठिन एक ही घड़ी बितानी.
हाँ,
राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी.
राम भक्त ले चला रे राम की निशानी. एक मोत्याची. सियावर
रामचंद्र भगवान की जय.
श्री जांबुवंत जी महाराज
महाराज की जय.
राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी. अशा पद्धतीने घेतली बाबा निशाणी घेतली आणि कुठे ठेवली? ऐका किती गोड भाषा आहे. प्रभू करी कृपा पावरी दीनी, सादर भरत शिस धरिले.
लीनी, सादर भरत शीस धरिलीनी. प्रभू करी कृपा पावरी दीनी, सादर भरत शीस धरिलीनी. डोक्यावर पादुका ठेवल्या, पादुका घेतल्या, पण पादुका का घेतल्या? तर आधार मागितला राज्य कारभार चालवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची. या पादुका म्हणजे कोण आहे काका? एक पादुका म्हणजे रामजी आहेत आणि दुसरी पादुका म्हणजे सीताजी. हे दोन पहारेकरी अयोध्येचे, एक रा दुसरा म. या दोन पादुका घेण्यामागचं कारण आहे. ऐका, या दोन पादुका घेण्यामागचं कारण आहे जणू राम मंत्राची दीक्षाच भरतजींनी घेतलेली आहे. राम शब्दात दोन अक्षर किती आहेत? रा आणि म, दोन मंत्र. राम महामंत्राची दीक्षा जणू भरद्वाजींनी घेतली, भरतजींनी घेतलेली आहे आणि म्हणून पादुका घेतल्या. आणि तिसरं कारण असं आहे, वेगवेगळे अवतार देव धारण करतो ना, तसं आता भरतजींसाठी देवाने पादुका अवतार धारण केलेला आहे, असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून ती निशाणी घेऊन भरतजी निघालेले आहेत. राम भक्त ले चला है राम की निशानी. भरत भरतजींनी ती निशाणी घेतली, अयोध्येकडे आलेले आहेत आणि राजगादीवर कुणाला ठेवलेले आहेत? या पादुकांना ठेवले आणि तिथून आता राज्य कारभार चालवत आहेत. पण एक मात्र भर-, भरताच्या मनामध्ये दुःख आहे. काय म्हणे, माझा भाऊ तिथे वनामध्ये झोपतोय आणि मी असं राजगादीवर झोपतोय, हे योग्य नाही. म्हणून माता कौशल्याला भरतजींनी विचारलं, मैया मी नंदीग्रामात पर्णकुटी बांधून राहू इच्छितो, मला अयोध्येत राहायचं नाहीये. मी तुला विनंती करतो, मी रोज येत जाईन, या अयोध्येत संध्याकाळपर्यंत थांबेन आणि रात्री पुन्हा मी पर्णकुटीत राहील. माझा भाऊ तिकडे वनामध्ये झोपतोय आणि मी असं राजमहालात राजगादीवर झोपणं मला शोभा देत नाही. कौशल्या माता म्हणले, आता तूच एवढं दुःख द्यायचं राहिला होता, ते देऊन टाक आता. अरे विचार करा किती दुःख आहे कौशल्या मातेवर. एक एक दुःख, तिचा नवरा गेला, दोन मुलं सुनबाई वनवासात आहे, इकडे अयोध्येतल्या प्रजेला सांभाळायचं आहे. सर्वांचा विचार करणारी माता कौशल्या आज भरतजी आणखी दुःख तिच्या समोर घेऊन आलेत. काय सहनशीलता असेल त्या माऊलीची, किती दुःख सहन करायचं. आता हे एक दुःख तू नवीन घेऊन आलास, तुला काय वाटतं, दे तू पण दुःख, एवढे दुःख मला कमीच झालेत, आणखी तू एक त्याच्यात आहुती टाकच, म्हणजे आणखी भडका चांगला होईल दुःखाचा. आई पण मला नाही राहू वाटत ग, माझा भाऊ वनामध्ये झोपतोय आणि मी असं राजगाद्यावर झोपणं मला योग्य वाटत नाही. किती कष्ट झाला असेल विचार करा माय बापू माता कौशल्याच्या जीवनामध्ये.
भरतजी कौशल्या मातेला विनंती करतायत, मला जायचं आहे. आता त्यावेळेला भरतजींना जर आपण नाही म्हटलं तर हा शरीर सोडून देईल, प्राणत्याग करू शकतो. याच्यापेक्षा याच्या मर्जीत आपल्याला आपली मर्जी मिळावी लागेल, याला आज्ञा द्यावी लागेल. आणि माता कौशल्याने जड अंतःकरणाने भरतजींना सांगितलं, ठीक आहे, जशी तुझी इच्छा असेल. विचार करा, भरतजी नंदीग्रामात जाण्यासाठी तयार झाले. अयोध्येमध्ये एवढं दुःख, त्यात आणखीन एक दुःख वाढलं आणि भरतजी तापसवेश धारण करून आणि रामासारखंच राहतायत. विचार करा, आज या या तुलसी रामायणामध्ये आणखीन चिंतन करा, विचार करा. भरतजी नंदीग्रामात, दोन भाऊ आणि एक सुनबाई कुठे आहेत? दोन मुलं आणि एक सुनबाई वनात, पती गेलेले आहेत, अयोध्येचा राज्यकारभार सांभाळायचा आहे. अशा वेळेला सगळे सोडून गेले, पण यामध्ये आणखीन एक एक व्यक्ती राहिलाय, त्याचं नाव आहे शत्रुघ्न. शत्रुघ्नानं रामायणाचा विचार रामायणानं शत्रुघ्नाचा विचार केलेला नाही. या शत्रुघ्नानं असा प्रश्न विचारला आता माता कौशल्याला, मा आता मी कुठे जाऊ, सांग माझ्यासाठी जागा कोणती? किती दुःख असेल शत्रुघ्नाच्या जीवनामध्ये. तीन भाऊ नाही घरात, परिस्थिती आहे, त्यांच्या पत्नी सांभाळायच्या आहेत. आणि शत्रुघ्नाने प्रश्न विचारावा मातेला, मा अब मैं कहाँ रहू, मी कुठे राहू? विचार करा, अतिशय कठीण असा प्रसंग आहे. माझ्यासाठी किती कुठे जागा आहे? या महापुरुषाला किती व्यथा झाल्या असेल मायबापो. भरतजींनी वल्कल्य धारण करून नंदीग्रामात राहत. काका इतकी कठोर साधना करतात भरतजी, देव जसा वनात राहतो तसंच ते राहत आहेत. भरतजींचं चरित्र अतिशय दिव्य असं चरित्र आहे. सकाळी उठायचं, नित्यकर्म आटपायचे आणि अयोध्येमध्ये जायचं, शरयूत स्नान करायचं, अयोध्येमध्ये जायचं, पादुकाची पूजा करायची, वशिष्ठांना वंदन करायचं, कौशल्या मातेकडे जायचं, सगळ्या सेवकांची सेवा, राज्याची सेवा करायची, असा दिनक्रम त्यांचा झाला होता. अशा पद्धतीने भरतजी आपलं जीवन जगतायत. पुढे वनवासामध्ये असताना चित्रकूट पर्वतावर इंद्रपुत्र जयंत कावळ्याच्या रूपात आला, सीता मातेला त्रास देतोय, अशी घटना त्या ठिकाणी घडली. आणि पुढे पातिव्रत्य धर्माचा आणि चिंतन आता पुढे येतं. चित्रकूट पर्वत सोडण्याची इच्छा आहे, साडे तेरा वर्ष झालेले आहेत. आता चित्रकूट पर्वतावरून पुढे निघालेत रामराय, अनसुया मातेच्या आश्रमामध्ये आलेले. अनसुया मातेच्या आश्रमात नंतर पतिव्रता धर्म शिकवला. पतिव्रता धर्म शिकून साडी चोळी शृंगार दिला आणि तिथे परिधान करून ते घेऊन आता माता जानकी आणि रामराया आणि लखनजी पुढील प्रवासाकडे निघालेत. आता त्यांना पंचवटीकडे जायचं आहे, पण आपली वेळ संपलेले, पाच वाजून दहा मिनिटं झालेले आहे. घ्यायचे अजून दहा पंधरा मिनिटं, क्या बात आहे, चालेल, थोडं भजन करा. श्री राम जय जय
जय जय राम, श्री राम जय जय राम.
जय जय राम. टाळी वाजवा, सर्वांनी भजन करा. आलेले आहेत काका. हे शरभंग मुनी देवाच्या दर्शनाच्या आशेनं थांबले होते, पण आता ब्रह्मलोकाकडे ते चाललेले आहे. आणि ब्रह्मलोकाकडे जात असताना त्यांनी साक्षात प्रभूचं दर्शन केलं आणि स्वतःचं जीवन त्यांनी संपवलं आणि परमात्म्याच्या साक्षीने ते वैकुंठामध्ये गेले. रामजींनी शरभंगांचा उद्धार केला. पुढे मार्गामध्ये एक विराध नावाचा राक्षस भेटला. त्या विराधाचा देखील वध प्रभू रामाने केलेला आहे. अनेक ऋषी मुनींना फार मोठा आनंद झालेला आहे की हा विराध आमच्या साधनेमध्ये खूप विक्षेप करायचा. ऋषी मुनींना घेऊन परमात्मा पुढे चाललेले आहेत. चालता चालता अनेक अस्थि पंजर सापळे, साधू मुनींचे सापळे त्यांना रस्त्यामध्ये पडलेले दिसले आणि विचारलं, हे नेमकं काय आहे? त्यावेळेला प्रभूला साधू माणसाने सांगितलं, अनेक महात्म्यांचा विनाश या राक्षसांनी केलाय, हे त्यांचे हाडं सापळे म्हणे अस्थि पंजर आहेत. रामजींना वाईट वाटलं. पृथ्वीला राक्षसविहीन करण्याचं आश्वासन आता प्रभूने साधू माणसा साधू मंडळींना दिलेलं आहे. आश्रमात जाऊन सगळ्यांना आनंद देतात. प्रभू पुढे गेले. पुढे चालता चालता अगस्त्य ऋषींचे एक परमशिष्य आहेत, त्यांचं नाव आहे सुतीक्ष्ण महाराज. सुतीक्ष्ण महाराजांकडे आता प्रभू आलेले आहेत. हे रामजींचे महान भक्त आहेत काका. आई ऐका, खूप गोड चिंतन यांचं सुद्धा. रामजींचे महान भक्त आहेत सुतीक्ष्ण महाराज. आणि रामजी आल्याचं त्यांना जाणवलं. डोळे लावून प्रभूचं चिंतन करत होते आणि प्रभूला सांगितलं, प्रभूने सांगितलं, आंखें खोलो, हम रामजी आपके साथ सामने खड़े हैं, जिनके तुम हृदय में दर्शन कर रहे, मैं स्वयं आपके सामने खड़ा हूं. सुतीक्ष्ण बोले, नहीं, आप जो भी हो, मैं अंदर वाले भीतर वाले रामजी को पहचानता हूं, बाहर वाले रामजी से मुझे कुछ लेना देना नहीं है. डोळे लावून प्रभूचं चिंतन करतात सुतीक्ष्ण महाराज. भक्ती मार्गाचा सिद्धांत आहे, भक्तांना ज्या साधनाने ईश्वराची अनुभूती होते ते साधन भक्त सोडत नाही, हे लक्षात घ्या. माता पित्यांची सेवा करणारे पुंडलिक मायबापाची सेवा करतात, प्रभूच्या जवळ जात नाही, साधन सोडत नाही, लक्षात घ्या. भक्ती मार्गात भगवंताच्या प्राप्तीच्या नंतर सुद्धा भक्त साधनाचा त्याग करत नाही. सुतीक्ष्ण डोळे उघडत नाही. प्रभूने सुतीक्ष्णजींच्या हृदयात रामरूप प्रगट केलं, चतुर्भुज रूप प्रगट केलं आणि खाडकन सुतीक्ष्ण महाराजांचे डोळे उघडले. प्रभूची स्तुती केली भगवंताना आणि सांगितलं, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. म्हणे मला कशाचीच गरज नाही, काही तर मागा, मी द्यायला तयार आहे तुम्हाला. बोले, मुझे कुछ भी नहीं चाहिए प्रभु, तो एक काम करो, मुझे मांगना नहीं आता है, आपसे क्या मांगू मैं, हाँ? आपको जो देना है वो दे दो मुझे. बोले, नहीं, कुछ तो मांगो, आप जो मांगोगे मैं आपको देने वाला हूं. तेव्हा राम प्रभूंना सुतीक्ष्ण महाराज काय सांगतात ऐका. ये रोम रोम में बसने वाले राम, ये रोम रोम में बसने वाले राम, जगत के स्वामी तू अंतर्यामी, मैं तुझसे क्या मांगू, मैं तुझसे क्या मांगू. ये रोम रोम में बसने वाले राम, जगत के स्वामी तू अंतर्यामी, मैं तुझसे क्या मांगू, मैं तुझसे क्या मांगू. मला काही मागायची नाही. कुछ तो मांगो, मैं देने के लिए तैयार हूं. ठीक है प्रभु, आप बोल रहे हो तो मुझे एक शर्त है आपसे, मैं जो मुझे मुझे चाहिए आप दोगे? बोले हाँ, मेरी योग्यता से मुझे अधिक कुछ मत देना. माझी जेवढी योग्यता आहे तेवढंच मला पाहिजे. और कुछ तो मांगो, मैं देने के लिए तैयार हूं. तो देखो सुतीक्ष्ण जी क्या मांगते हैं. मुझे एक बात आपसे मांगनी है प्रभु, मेरा संपूर्ण जीवन अभिमान से भर दो. माझं संपूर्ण जीवन अहंकाराने भरून द्या म्हणे, अभिमानाने भरून द्या. अरे अभिमान को हटाने के लिए लोग मेरी भक्ति करते हैं और आप तो अभिमान मांग रहे हो, किस बात का अभिमान चाहिए आपको? तो देखो सुतीक्ष्ण जी ने क्या मांगा. अस अभिमान जाई जनी भोरे, मैं सेवक रघुपती पती मोरे. तुम्ही माझे स्वामी, मी तुमचा सेवक, हा अभिमान कायम असू द्या देवा माझ्या जीवनात. काय गोड मागणं केलं. अस अभिमान जा जनी भोरे, मैं सेवक रघुपति पति मोरे, श्री राम जय राम जय जय राम. प्रभु मेरे जीवन में यह अभिमान चाहिए, मेरा आत्मविश्वास न जाए कि मैं राम का दास हूं और राम जी मेरे स्वामी है, बस यही आपसे मांगना चाहता हूं. काय गोड मागणं मागितलं सुतीक्ष्ण महाराज. तो देखो जी, इस मांगने में अहम नहीं है, इस मांगने में गौरव है, गौरव. याला म्हणतात मागणं. अस अभिमान जा जनी भोरे, मैं सेवक रघुपती पती मोरे. आणि म्हणून सिंहाची गर्जना काही अहंकार असतो का काका? बोला. <laughs> सिंहाची गर्जना काही अहंकार असतो का? अरे ते तर ओरिजिनल असतं. तसं भक्तांचं हे मागणं अहंकार नाही, हा गौरव समजला पाहिजे. समुद्राची गर्जना अभिमान नाहीये, हा तर त्यांचा स्वभाव आहे. प्रभूने स्वीकृती दिली आणि सुतीक्ष्ण महाराजांना आशीर्वाद दिला. आणि एक काम करा प्रभू, मला तुम्ही दर्शन दिलं, माझ्या गुरुजींना पण दर्शन द्या. आणि म्हणून अगस्ती महाराजांकडे आलेले आहेत. अगस्ती महाराजांना देखील दर्शन दिलेलं आहे. आणि राम लक्ष्मण जानकी अगस्ती महाराजांच्या आश्रमातून एक दिवस मुक्काम करून पुढे निघाले. आणि अगस्ती महाराजांना प्रश्न विचारलेला आहे, अब सो मंत्र देहु प्रभु मोही, जेही प्रकार मानो मुनि द्रोही, मारो मुनी द्रोही. श्री राम
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
सासर बहीण निघाली बा जय हो. ए अब सो मंत्र देहु प्रभु मोही, जेहि प्रकार मानो मुनि द्रोही. राम सिया राम
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
म्हणे तुम्ही आता एक काम करा. प्रभू अगस्ती महाराजांना म्हणतायत, जिसके भ्रुकुटी विलास में संसार का नाश होता है, जिसके दृष्टि निमेष से काल कापता है, उन परमात्मा को भी क्या भारतीय सांस्कृतिक परंपरा में एक ऋषि से राक्षस वध का उपाय पूछना पड़ता है. त्या राक्षसांचा वध मी कसा करायचा असा असा अभ्यास मला तुम्ही द्या, असा मंत्र तुम्ही मला द्या. अगस्त्य ऋषींकडून रामरायांनी मागणं मागितलं. पौराणिक आख्यान असं आहे काका, पौराणिक आख्यान असं आहे, विंध्यगिरी जेव्हा वाढायला लागला, मोठा व्हायला लागला, तर मोठमोठे गावं त्याच्या खाली दबायला लागले. आता विंध्याचल मस्तक उचलत होता, पण जोपर्यंत या या अगस्त्य ऋषींनी अशी असं घाबरवलं होतं त्या विंध्यगिरी पर्वताला की हा वाढत चालला, मोठा होत चालला, लोकांना त्रास होईल, तर त्यावेळेला अगस्तीने हात उचा करून त्याला सांगितलं होतं, जोपर्यंत मी तुला इथून हाट म्हणून हाटत बोलत नाही तोपर्यंत इथून तू हालायचं नाही. विंध्यगिरी पर्वताला थांबवण्याची ताकद अगस्त्य ऋषींमध्ये होती. मायबापू, लक्षात लक्षात येते का आपल्याला? अगस्त्य ऋषींमध्ये ही ताकद होती की विंध्यगिरी पर्वत वाढतच होता, कोणी त्याचं निवारण करू शकत नव्हतं. पण अगस्त्य ऋषीने त्या समय हात उंचा करून अशी आज्ञा दिली, विंध्याचल तू मस्तक ऊंचा उठाए, इसमें मेरा निषेध नहीं, किंतु मैं जब तक वापस न लौटू तब तक तू यहाँ ठहरो, मैं मेरे लौटने के बाद आप ऊंचा उठना. हे सांगून अगस्त्य ऋषी दक्षिण दिशेमध्ये गेले, पण परत आले नाही. याचा अर्थ काय? मानव विलास वृत्तीमध्ये आपला आनंद व्यक्त करतोय आणि रामजी रावणाच्या विलासभोग वृत्तीला नियंत्रित करण्यासाठी अगस्त्य ऋषींना प्र, प्र, मार्ग विचारतायत. असा भाव या कथेमध्ये आपल्याला पाहायला सापडतो बरं का. अशा पद्धतीने अनेक महात्म्यांना दर्शन देत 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 रामप्रभू आता पुढे निघालेले आहेत.
चालता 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 पंचवटी क्षेत्रामध्ये आता ते आलेले आहेत. जटायू सोबत मित्रता केलेली आहे. पंचवटी नामक स्थानामध्ये दोन पर्णकुट्या बांधलेल्या आहेत, एक राम सीतेसाठी, एक लक्ष्मणजीसाठी. आणि तिथे चर्चा चालली आहे. लक्ष्मणजीने देवाला प्रश्न विचारला. काय विचारलं? कहू कहू ज्ञान विराग अरु माया, कहसु कहू सो भगती करहु जेहि दाया. प्रश्न विचारला, प्रभु आपकी माया क्या है, आपका ज्ञान क्या है, वैराग्य किसे कहते हैं, ईश्वर और जीव में अंतर कितना है और आपकी भक्ती सुलभ कैसे? पाच प्रश्न विचारले. पाच प्रश्नाची उत्तर दिली. माया म्हणजे काय? माझं तुझं म्हणणं ही मायाच आहे. काय उत्तर दिलं? मैं और मोर तोर ते माया, मेरा तेरा की दृष्टी ही माया है. या मायेचं उत्तर दिलं. प्रभू ज्ञान काय? ज्ञान म्हणजे काय सांगा. तर <clears throat> ज्ञान त्यालाच म्हणतात, ज्ञानी तोच आहे म्हणे. कोणता? ज्ञान मान जह एकहु नाही, ज्ञान मान जहु एकहु नाही, देख ब्रह्म समान सब माही. ज्ञानी तोच जो सगळ्यांमध्ये मला पाहतो, त्याला ज्ञान असं म्हणा. वैराग्य काय? कही जात सो परम विरागी, तृण समसिद्धी तीन गुण त्यागी. तीन गुणांचा तो गवताप्रमाणे त्याग करतो, त्यालाच वैराग्यवान असं म्हणतात. जीव आणि ईश्वरामध्ये भेद काय? म्हणजे जीव स्वतंत्र आहे आणि आपलं ईश्वर स्वतंत्र आहे आणि जीव परतंत्र आहे. ईश्वर ज्ञानी आहे, जीव अज्ञानी आहे. ईश्वर सर्वज्ञ आहे, जीव अल्पज्ञ आहे. जीव मायेच्या अधीन आहे आणि माया ईश्वराच्या अधीन आहे. हे ईश्वर आणि जीवामध्ये अंतर आहे. चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, तुमची भक्ती सुलभ कशी? तर ऐका, देवानं भक्ती सुलभ सांगितली. भगती तात अनुपम सुख मूला, मिलही जो संत होई अनुकूला. तुमची भक्ती सुलभ कशी? तर भक्ती म्हणजे काय? भक्ती सुलभ ती उपमा रहित आहे, त्याचं वर्णन देवाला सुद्धा करता आलं नाही. संत कृपेनच माझी भक्ती प्राप्त होते आणि भक्ती आनंदाचं मूळ कारण आहे. असं प्रश्नांची उत्तर देत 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 पर्णकुटीमध्ये एक चमत्कार घडला. शूर्पणखा नावाची एक स्त्री पर्णकुटीत पंचवटीत आलेली आहे. तिनं काय केलं ते आपण आता उद्याच्या सत्रात पाहू. तोपर्यंत सगळ्यांना सप्रेम राम रामजी. चला आरती घेऊया.
ओ मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं राम प्रभु तेरे आरती, उतारो मैं राम प्रभु तेरे आरती। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवान, भव में फंसे नाव मेरे तार दो भगवान। दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी दया की भीख मांगते। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं राम प्रभु तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं राम प्रभु तेरी आरती। मांगू तुझसे क्या मैं सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। मांगू तुझसे क्या मैं सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, चिंता है प्रभु तू संसार की। मन में बसा कर तेरे मूर्ति, उतारो मैं राम प्रभु तेरे आरती। मन में बसा कर तेरे मूर्ति, उतारो मैं राम प्रभु तेरे आरती। वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेड़ बिना तान। भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, दास व्यास तेरे गाए आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं राम प्रभु तेरे आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं राम प्रभु तेरे आरती। हो काले लोटांगन वंदे न चरणन।